नमस्कार, loksatta live सगळ्यांचं स्वागत आहे. जम्मू काश्मीरमधील हिंसक परिस्थितीला पाकिस्तान जबाबदार असल्याचे स्पष्ट मत व्यक्त करत काही मोजके लोक काश्मीर खोऱ्यातील जनतेस वेठीस धरत असल्याचे संरक्षण मंत्री Manohar Parrikar यांनी अमेरिकेत म्हटले आहे. अमेरिकेचे संरक्षण सचिव ॲश्टन कार्टर यांच्यासोबत झालेल्या एका संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी पाकिस्तानला चांगलेच ठणकावले. सीमेपलीकडून मिळत असलेल्या रसदीमुळेच काश्मीर खोऱ्यात हिंसाचार वाढला आहे असे सांगत काश्मीरमधील सद्यस्थितीबाबत बोलताना ते म्हणाले, येथील संचारबंदी हटवण्यात आली आहे. येथे लोकनियुक्त सरकार असून मुख्यमंत्री स्वतः काश्मीर खोऱ्यातील आहेत, त्यामुळे ही समस्या लवकरच सुटेल असा आशावादही पर्रीकर यांनी व्यक्त केला. भारत अमेरिका संबंधांबाबत बोलताना ते म्हणाले, दहशतवादाच्या समस्येवर भारत आणि अमेरिका संयुक्तपणे तोडगा काढतील. भारत आणि अमेरिका हे लोकशाहीवादी देश आहेत. दहशतवादावर मात करण्यासाठी भारताच्या प्रयत्नांना अमेरिका पाठिंबा देत असल्याचे सांगत त्यांनी याबाबत समाधानही व्यक्त केले. याबाबतच्या अधिक अपडेट्ससाठी भेट द्या loksatta.comला.